ठाणे महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 3 मधील शिवसेनेच्या उमेदवार मीनाक्षी शिंदे यांच्यामार्फत केलेली ऑडिओ क्लिप व्हायरल करण्यात आली आहे. आवाज मॉर्फ तसंच AI तंत्रज्ञानाचा वापर करून जातीमध्ये तेढ निर्माण केला जात आहे. घाणेरडं राजकारण करून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न सुरू असून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्यानं बदनामी करण्याचा घाट घातला जात असल्याचा आरोप माजी महापौर तसंच शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार मीनाक्षी शिंदे यांनी केलाय. व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिपमध्ये आपला आवाज नाही, परंतु कोणीतरी ती क्लिप आपल्यालाही पाठवली आहे. आपला आणि त्या व्हिडिओ क्लिपचा काहीही संबंध नाही, असं स्पष्टीकरण मीनाक्षी शिंदे यांनी दिले. तसंच या प्रकरणी चितळसर मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे. ठाण्यात निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू असून ठाणे महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये शिवसेना भाजप महायुतीच्या उमेदवारांचा जोरदार प्रचार सुरू आहे. याचा धसका घेत या प्रभागातील विरोधकांनी मीनाक्षी शिंदे यांना टार्गेट केले. AI तंत्रज्ञानाचा वापर करून अनेक व्हिडिओ तसंच ऑडिओ क्लिप व्हायरल करण्यास सुरुवात केली आहे. तसंच सोशल मीडियावर फेक अकाउंट तयार करून जाणूनबुजून बदनामी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. जात तसंच धर्माचा आधार घेऊन राजकीय वातावरण प्रदूषित केलं जात असल्याचा आरोपही मीनाक्षी शिंदे यांनी केलाय. या प्रकरणी स्थानिक पोलिसांना याआधीच तक्रार देखील करण्यात आली असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. घराणेशाहीला फाटा देऊन शाखा प्रमुख विक्रांत वायचळ या सामान्य कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली असल्यानं काहींच्या मनात चीड पसरली आणि त्यामुळेच अशा प्रकारचं राजकारण सुरू झाले. विचारांची लढाई न करता चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोपही मीनाक्षी शिंदे यांनी केलाय. अशा प्रवृत्तीला मानपाड्याची जनताच उत्तर देईल, असा विश्वासही मीनाक्षी शिंदे यांनी व्यक्त केलाय.
की प्रतिष्ठेची लढाई इथे झालेली आहे, कारण खासदार आमदारकीपेक्षा नगरसेवक होणं हे खूप मोठं चॅलेंज लोकांसमोर दिसतंय आणि त्याच्यासाठी खासदार उतरतायत. भिवंडीचे काही गुंड इथे येत आहेत, काल्हेरचे काही गुंड येत आहेत, आमच्या मागे रेकी करतायत, 25-25 लोक आमच्या मागे फिरतायत. तर बळाचा आणि पैशाचा वापर करून, कारण प्रत्येक गल्लीबोळात पैसे वाटण्याचा कार्यक्रम त्यांचा चालू आहे. आणि तुम्ही जर बघाल तर मला असं वाटतं की ह्या प्रभागामध्ये 10च्या नंतर नाकाबंदी करण्याचा सीपींनी आदेश दिलेला आहे. तर ही किती मोठी लढाई ह्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये चालू आहे हे तुम्हाला दिसेल. पण राजकीय लोक जेव्हा गुंडांचा वापर करून अशा प्रकारचे इलेक्शन लढण्याचा प्रयत्न करतात तर हे कुठेतरी त्यांचं फेल्युअर मला दिसतंय.